हॅलो मित्रांनो, सी ई टी सेलकडून एक नोटीस आलेली आहे. डायरेक्ट सेकंड इयर फार्मसीमध्ये ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे, ज्यांना की बी फार्मसीमध्ये डायरेक्ट सेकंड इयरमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी एक नोटीस आलेली आहे पहा सी ई टी सेलकडून. तर याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला शेड्यूल आलेलं आहे की रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. तर त्याची तारीख पाहूया आपण किती आहे. तर online registration and application uploading of required document by the candidate for the admission on website. तर ते सोळा तारखेला चालू झालेलं आहे आणि सव्वीस तारखेपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू राहणार आहे. आणि सतरा ते सत्तावीसपर्यंत, सतरा जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जी काही स्क्रुटिनी वगैरे असते ती आपल्याला फिजिकल किंवा ऑनलाईन मोडवरती करावी लागते. त्याचीही तारीख लास्ट आहे सत्तावीस सात दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. त्यानंतर पुढे पाहूया तर डिस्प्ले होणार आहे provisional merit list for the Maharashtra state all India candidate on website. ती तीस जुलै दोन हजार चोवीसला तिथं येणार आहे merit list, provisional merit list. त्यानंतर काही चुका वगैरे असतील तर आपल्याला ग्रीव्हन्स टाकता येतो. तर ते एकतीस ते दोन आठ दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंतचं टायमिंग आहे. तर आता आणि फायनल मेरिट लिस्ट येते ते चार आठ दोन हजार चोवीस रोजी. तर हे असे शेड्यूल आहे. तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे डिप्लोमा ज्यांना डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी. तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. पण रजिस्ट्रेशन करताना एक काळजी घ्या ॲडमिशन वगैरे घेताना की तुम्ही स्वतःचं ॲडमिशन काउन्सिलिंग करून घ्या. तुम्हाला किती मार्क आहेत, त्यानंतर तुम्हाला कोणतं कॉलेज लागू शकतं, ते कॅप राऊंडचे ज्यावेळेस जे कॉलेज निवड निवडायची प्रोसेस जी असते त्याच्यावेळेस जरा ध्यान ठेवून राहावं लागतं, कारण बरेच विद्यार्थी त्याच्यामध्ये फसतात. फक्त सगळे गव्हर्मेंट कॉलेज टाकतात, आपल्या ला किती मार्क आहेत आणि आपल्याला कोणतं कॉलेज लागत लागेल हे त्यांना कळत नाही. तर त्याचा आपल्याला पूर्णपणे अभ्यास करावा लागतो. तर त्याच्यासाठी आपल्याला काउन्सिलिंगची महत्त्वाची गरज असते. तर कोणाला ॲडमिशन संदर्भात डायरेक्ट सेकंड इयर फार्मसीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा फर्स्ट इयर फार्मसीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक मोबाईल नंबर देत आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला काही ॲडमिशन संदर्भात काय अडचणी असतील तर तिथे तुम्ही कॉन्टॅक्टवरती विचारू शकता. तर तुमची जी सगळी प्रोसेस आहे रजिस्ट्रेशन करण्यापासून ते तुमची कॉलेजमध्ये ॲडमिशन घेईपर्यंत सगळी प्रोसेस ते करतील. तर पहा कोणाला करायचं असेल ते जाऊ शकता, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पण कॅप राऊंडच्या प्रोसेसमध्ये जरा व्यवस्थित सांभाळून करा, कारण ॲडमिशन प्रोसेसमध्ये जर चुकलात तर तुम्हाला जे तुमचं ड्रीम कॉलेज आहे ते तुम्हाला मिळणार नाही. तर thank you for watching. आणि कोण असतील डिप्लोमावाले की ज्यांना डायरेक्ट सेकंड इयरमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.